ग्रामीण रुग्णालय मुरबाड येथे विनामूल्य डायलिसिस सेंटरची सुविधा उपलब्ध. मुरबाड ग्रामीण रुग्णालयात विनामूल्य डायलिसिस सेवा उपलब्ध करण्यात आल्याने मुरबाड शहर तसेच तालुक्यातील रुग्णांना फार मोठा आधार झाला आहे. डायलिसिस सेंटर अत्याधुनिक तंत्रज्ञानयुक्त असून पाच बेडचे आहे. वैशिष्ट्य म्हणजे एका वेळेस पाच रुग्णांना उपचार घेता येईल, अशी माहिती डॉक्टर संग्राम डांगे व जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली. संबंधित डायलिसिस सेंटरचा उपयोग तालुक्यातील अतिदुर्गम भागातील रुग्णांना विनामूल्य तसेच प्रवासाच्या दृष्टीने सोयीचे होणार असून गरजवंत रुग्णांनी या विनामूल्य सुविधेचा लाभ घ्यावा, असे रुग्णालयांतील डॉक्टरांनी सांगितले. यावेळी किडनी विकारतज्ज्ञ डॉक्टर अनिकेत, डॉक्टर सुनील विश्वकर्मा, सहाय्यक अधीक्षक माणिक गायकवाड, परिसेविका जयश्री चौधरी हे उपस्थित होते.
आणि आपला डायलिसिस टेक्निशियन, डायलिसिसची जी स्टाफ नर्स आहे ती कंटिन्यू रुग्णावर नजर ठेवून असते. फक्त तिला पाच पेशंटच काम आहे, दुसरं काही बघायचं नाही. या इकडे.
छान, अतिशय.
सगळ्या व्यवस्था जाग्यावर आहे. ह्या ज्या तुम्हाला पाईप्स दिसत आहेत, त्याच्या वरच्या पाईपलाईन मधून जे पाणी जातं ते ह्या ठिकाणी, अलीकडे या, ह्या ठिकाणी फिल्टर केलं जातं. तर हे आपल्या शरीरामध्ये डायलिसिस करताना पाणी सोडावं लागतं. डायलिसिस म्हणजे काय? स्वच्छता करणे, म्हणजे जसं आपण घरचं नाली वगैरे साफ करतो त्या पद्धतीनं.
हां,
तर पाणी सोडताना डायरेक्ट पाणी आपण सोडू शकत नाही.
बरोबर.
त्याचं जे टी डी एस लेवल आणि बाकी बऱ्याचशा गोष्टी ते मॅच झाल्या पाहिजे आपल्या शरीराला. तर ते काम इथं होतं. इथून ते ह्या पाईप वाटं खेळवलं जातं ह्या वरच्या, आणि मग ते प्रत्येक मशीनला जोडलेलं आहे बघा. तिथून ते मानवी शरीरात जाऊन परत जाताना परत जाताना हा जो मोठा पाईप आहे खाली, त्याच्यातून बायोमेडिकल वेस्ट बाहेर पडतो.
परत जाते ते. हं, हं, हं. तो वेळ जातो.
ग्रामीण रुग्णालय मुरबाड येथे महाराष्ट्र शासन व H L L life care limited या दोन संस्थेच्या संयुक्त विद्यमाने आपल्या ठिकाणी ह्या ठिकाणी डायलिसिस सेंटरची सुरुवात झालेली आहे. आणि हे डायलिसिस सेंटर अत्यंत अत्याधुनिक अशा Dora six thousand H D या कंपनीचे आपल्याकडे पाच मशीन्स प्राप्त झालेले आहेत. एका मशीनवर साधारणतः दिवसाला तीन ते चार पेशंट्स गुणिले पाच, म्हणजे एकंदरीत आपल्याला दिवसाला वीस डायलिसिस रुग्णावर ह्या ठिकाणी एकाच ठिकाणी पूर्णपणे मोफत सेवा आपल्याला देण्यात येईल. हे सर्व कार्य करण्यासाठी माननीय जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार सरांनी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन दिलेले आहे आणि त्यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आल्यानंतर ह्या सेवा ह्या ठिकाणी twenty four into seven into three sixty five days पूर्ण वर्षभर चालू राहतील.
ज्या ह्या पेशंटच्या उपचारासाठी ह्या ठिकाणी किडनी विकार तज्ज्ञ हे ऑन कॉल भेटीसाठी उपलब्ध असतील, कारण हे सुपर स्पेशालिस्ट आहेत, हे डेली अवेलेबल असणार नाहीत. त्यानंतर ह्या मशीन चालवण्यासाठी डायलिसिस टेक्निशियन आपल्याकडे अवेलेबल आहे, आपल्याकडे स्टाफ नर्स अवेलेबल आहे, त्यांचा क्लिनिंग स्टाफ, त्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आपल्या प्रिमायसेस मधला एक सेपरेट वॉर्ड आम्ही एमओयू करून त्यांच्या त्यांना हस्तांतर केलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांची जी कार्यवाही ही पूर्ण चालू असणार आहे. या व्यतिरिक्त मी तुम्हाला अजून एक नवीन अपडेट मला द्यायचे की आपल्याकडे स्वच्छतेसंदर्भात वारंवार तक्रारी व्हायच्या अख्ख्या महाराष्ट्रात किंवा ज्या ठिकाणी हॉस्पिटल आहे त्या ठिकाणी, त्यावर शासनाने बी एस ए कॉर्पोरेशन या कंपनीसोबत गव्हर्नमेंटने सामंजस्य करार केलेला आहे आणि त्या करारानुसार त्यांचे सफाई सर्व्हिसेस ज्या आहेत त्या टोटल आम्ही आउटसोर्स केलेले आहेत, जेणेकरून त्यांची सर्व कर्मचाऱ्यांची टीम ज्या पद्धतीने आपण बीव्हीजीचे लोक बघतो स्टेशनवर, एअरपोर्टवर किंवा हे, तर त्या पद्धतीनं प्रोफेशनल क्लिनिंग ह्या ठिकाणी रुग्णालयाच्या अंतर्गत आणि परिसरात ह्या गोष्टीची सुद्धा आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळं भविष्यामध्ये ह्या ठिकाणी स्वच्छतेविषयी जे आजपर्यंत जे प्रॉब्लेम्स यायचे, आपण जे फेस करायचो, ह्या गोष्टी या पूर्णपणे याला आळा बसेल.